मित्रांनो, कोणाचा मृत्यु कधी येईल हे कोणीही सांगू शकत नाही. बोलता बोलता माणसासोबत काही घडू शकतं, असाच प्रत्यय आला या व्हिडिओत. नक्की काय घडलंय व्हिडिओत जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओत एक तरुण कार धुताना दिसत आहे. कार धुतल्यानंतर तो कपड्याने कार पुसताना दिसत आहे, पण पुढे काय घडणार होतं याची त्याला कल्पना नसावी. कार पुसत असतानाच त्याला काही सेकंदात अस्वस्थ वाटू लागलं. मात्र हाच त्याचा शेवटचा क्षण होता. कार पुसत असतानाच अचानक तो खाली कोसळतो. खाली कोसळतो कारण त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यात या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना इमारतीत लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तरुणाला हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्या ठिकाणी कोणीही उपस्थित नव्हते, त्यामुळेच तरुणाला वेळीच मदत मिळाली नाही, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. उत्तर प्रदेशमध्ये ही घटना घडली आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील तुफान व्हायरल होतोय. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. आपल्याला कोण कधी सोडून जाईल याचा काही नियम नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.